मी मैदानात त्याचा तसा मोठेपण असतो परंतु मी मैदानात नव्हतो माझा समाज मैदानात नव्हता त्यामुळं कोणी निवडून आला म्हणून तिथं छती पडायची आणि कोणी पडला तिथं मागं घ्यायचं असा धंदा मी करत नाही तो पण असतो आपलं कार्यक्रम कारण सगळं खुल्लं खुलला अगं ते आंधारात एक पोटात एक मी सभा घेतली की तो पडलाच पाहिजे आपला असा दणका असतो मला लहानपणापासून मला अपयश आलेलं नाही आपला दणका काय आपण मुघ अंगोड्या टाकीत नाही मी गटकायला लागलो मी समाज बेकट करीत नसतो काहीतरी काय म्हणून त्याला ती एक भाप असती एक मस्ती असती त्यावेळेच काय असतं त्याला काय म्हणून आपण गुर्मी असती त्या निवडणुकीच्या काळात धुंद धुंदीत असतो माणूस काही सुचतच नाही ते धुंद केली असते मी धुंदीत नाही जगत ते तात्पुरती धुंद दिसते आता लोक दिसले की माणूस धुंद जातो समाजाला विचारित नाही मित्रायला विचारित नाही जवळच्याला विचारित नाही लांबच्याला विचारत नाही धुंद बेकार असतं मी धुंदीत कधीच जगत नाही धुंदीत माझ्या समाजाचा वाटवलं झाला असतो समाजाचा गोतवाळा जमलाय म्हणून एका जाती लोक उभा करायचे जा पाडायचा आणि समाज संकटात उभा करायचा हे मी कधीच होऊ देत नाही आणि कधी जीवनात होऊ नये मी खूप काय पिढ्याना पारचे शिदूर समाजाच्या लेकराला उडणार हो हो नाही एवढ्या फक्त माझ्या शरीराने साथ द्यावा आणि माझ्या समाजाने मला असं लागते मी फक्त मधी जाऊ नये शरीर मला साथ देत नाही माझी काहीच अपेक्षा नाही द्यावा मी समाजाला असं आयुष्याचं पिढ्याना पारच पुरण एवढी शिदोरी मोठी करून ठेवणार त्यांना असं वाटेल की ह्या माणसानं आपल्याला खूप काही करून ठेवलं माझ्या गोरगरीब गरीब काम करणाऱ्या शेतकऱ्यांना कष्टकऱ्यांना कंपन्या नोकरी असणाऱ्यांना पोलीस मध्ये असणाऱ्यांना महसूलमध्ये मध्ये असणारे डॉक्टर वकील हे माझे गोरगरीब शेतकरी मराठे यांना असं वाटलं पाहिजे की, की दो दो। या प्रयकराला खूप काही करून आपल्यासाठी फक्त माझ्या शरीरान मला साथ दिली पाहिजे माझ्या देवाकडे एवढीच विलांती कारण मी फक्त अर्धवड जाऊ शेवटचा प्रश्न आहे देवेंद्र फडणवीस सध्या सुरू आहे ते होतील परंतु या दरम्यान धनंजय पटलांची मुख्य भूमिका आणि मराठा समाजाची मुख्य भूमिका नेमकी काय असणार आहे ते सरकार स्थापन झालं आता निवडणूक झाली गेली विशेष आपण ते मराठ्यांनी पटापट पट काढून टाकायचं कोलपाडा काढून आला काय सुतक नाही आपल्याला काय सुतक का देला, देला, आता त्यांचा विषय संपला तुम्ही त्यांना मोठं केलं कोणी आमदार झाला त्याला मिळालं आता तुमचं काय तुमच्या लेकराचं काय तुमच्या जातीच्या अस्तित्वाचं काय तुमच्या लेकराच्या भविष्याचं काय आता आरक्षणाचं बघायचं सगळ्या मराठ्यांना पत्रकारांच्या जा माध्यमातून जाहीरपणा सांगतो तुम्हाला हात जोडतो आता तुमच्या लेकराचा बघा आता लढाई स्वतःच्या लेकरासाठी कारण त्याला उद्या ॲडमिशन घ्यायचंय त्याला नोकर भारत्या निघणार आहे ते प्रमाणपत्र पाहिजे त्याला आरक्षणाची गरज हो आहे त्याला कोणत्याही क्षेत्रात जायचंय त्याला इंजिनियर व्हायचंय त्याला डॉक्टर व्हायचे त्याला एम डी हो व्हायचंय एमबीबीएस बी बी एच एम एस व्हायचे त्याला मोठमोठ्या हो क्षेत्रात जायचंय हो त्याला कलेक्टर व्हायचे हो त्याला तहसीलदार व्हायचे त्याला आरोग्य अधिकारी व्हायचे त्याला पोलीस भरतीमध्ये जायचंय त्याला पी एस आय व्हायचं त्याला आय पी एस आय दर्जाचे अधिकारी व्हायचंय त्याला इंजिनियर व्हायचंय त्याला अनेक क्षेत्रात जायचंय त्याला परदेशात शिकायला जायचं त्यासाठी तुमच्या लेकरांना तर आरक्षण पाहिजे यांना दिला आता तुम्ही आता डोक्यातून खूल काढा पागलपणा करू नका कोणता नेता फेता मंत्री काय झाला आमदार काय झाला गुलाला नाचू नका नाचून नाच येणार नाही मदतीला तुमचं लेकर तुमच्या मदतीली त्याच्यामुळे आता लेकरांला आरक्षण लागणारे उद्या भारतीय आहे त्या आरक्षणासाठी तुटून पडा पक्षातले ज्याला ज्याला मतदान केले त्याला त्यालाही सांगा आमचा मुद्द्याला भांडती तुला मतदान केलंय हा मग तो भाजपचा असं नाही तर काँग्रेसचा असं नाही तर महाविकास आघाडी युतीचा असं मराठ्यांनी आता एकजूट होऊन सामूहिक अमरणोपोषणासाठी अंतरवालीतल्या तयारीला गावागावातल्या मराठ्यांनी लागा घराघरातले मराठी तिकडे कामं उरकून घ्या सरकार स्थापन झालं की मी तारीख डिक्लेअर करणार ना सगळ्यांनी अंतरवालीकडे यायचं कामं उरकून घ्यायचं अर्ध्या लोकांनी आपण शेतकरी शेतात राहायचं अर्ध्या लोकांनी अंतरवाली काय होत नाही दहा पंधरा दिवस काम बुडाले सगळे सगळेच अमरणोपोषणाला बसू

त्याचं काम कुठपर्यंत आलेलं आहे आणि सरकार जर त्या संदर्भात काम करण्यासाठी इच्छुक असेल तर किती दिवसात ते काम होऊ शकतं पुढे सगळंच लागणार ती नाही घ्यायचे हैदराबाद सहरीच अंमलबाजवणी पण दोन हजार चार चा जे आर सुद्धा कुणबी आणि मराठा एकच हे सुद्धा यशेच पण जेवढ्या काय सरकारकडे मागण्या दिल्या त्या सगळ्यात आम्हाला त्याची अंमलबजावणी पण पाहिजे आणि हे नाही केलं तर मात्र आम्ही सांगू इकामोर उपोषणावर बसणार हे देशात असं उपोषण कोणा झालं नसत सरकारचं डोकं बंद पाडणार शंभर टक्क्यात दूध डोकं बंद पाडणार यांना चारही ताळात पुण्या नाही ठेवणार सत्ता आली मग काय पहिले तेच होते थोडे होते पहिले त्यांचे म्हणजे काय अधिकार कमी आहेत का मग सत्तेवर बसलेच ना अधिकार तेवढेच होते थोडे आटले तरी आता मोठे आले मग अधिकार लयबुठे दिले काय सत्ता सत्ताच आहे ना त्या टायमाला त्याला पालदे की जन चळवळी ती जिवंत राहिली पाहिजे गोरगरीब मराठा संकटात सापडला पाहिजे ही भूमिका माझी होती ती मी पुरेपूर पार पाडलेली मराठ्यांचा रुबाब हाय तसाच ठेवलाय पण मराठ्यांचा रुबाब हाय तसाच ठेवला उलची बी रुद्वा त्यांचा कमी होऊ दिला नाही थोडा सुद्धा खाली मान घालून चालायचं कामच नाही ठेवलं मराठ्यांना आणि मराठ्यांना सांगतो कुणी पडू नये निवडून येड रोडने चालायचं छाताड काढून आपण मैदानातच करतच नव्हतो ज्याला खुमकुमे केलं मग पुढं आले तर किती उठले कोणी पाच हजाराने आले कुणी पंधरा हजार आले कुणी वीस हजाराने आले आले तरी काय एक राऊन लागलं असतं ना सगळे पालटे करून टाकले असते पण आमचं समीकरण जुळलं नाही हे कोणीच कामाचं नव्हतं ते का आज बोलतो का निवडून आता मी आधी सुद्धा बोललो होतो मला आंदोलन करावंच लागलं असतं माझ्या समाजात संघर्ष करावा लागला असतो आता ते आले त्यांनी आमच्या मागण्या मंजूर करायच्या मराठी सुद्धा ज्यांनी ज्यांनी ज्याला ज्याला मतदान केलंय ना त्याला सांगायचं जर रस्त्यावर होय निवडून आलेला असतात मागण्यासाठी चल मी तर आहेच खंबीर आणि कोणी काळजी करायची महाराष्ट्रात कोणता निवडून आलेला आमदार त्रास देतोय पाड्याला त्रास देतोय ना हे जीवन राहायचं बाप नाही आपला आजी भात कोणाच्या द्यायचा नाही भेचं भेचं काही कारण नाही लय शान फरा करत असला ना पुरे राज्यातलेच मराठी तिथं इथं मराठ्यांना कुठेही धक्का लागणार नाही त्याला त्रास होणार नाही ही जबाबदारी आपण एकमेकाची घेऊ मराठ्यांनी दहशत मुक्त कोणाची पण सत्ता येऊ देशच्या तुलनेमध्ये मराठा आमदारांची संख्या वाढलेली आहे निश्चितच समाजाची वाढलेली आहे काय अपेक्षा नाही आता आपण जर त्याच्यात असतो तर अपेक्षा ठेवली असती म्हणजे दोघांकडे होती आपण मैदानातच नाही आमचा जन चळवळी जन चळवळीतून मिळतो हे बघा आला काही दिवसांनी समाजाला करावं ज्यात तुम्ही बोलायलाच लावलं मला मी किती करून ठेवलंय समाजासाठी हे माझ्या समाजाला थोड्या दिवसात कळत हो इतकी आयुष्याची शिदोरी बांधून ठेवली दिली नाही मी त्यांना हो की त्यांच्या लेकराला कधीच कमी पडणार मग तो काय भाजपचा मराठा असू दे नाही तर काँग्रेसचा असू दे शिवसेनेचा असू दे राष्ट्रवादीचा असू नाही तर काँग्रेसचा असू दे नसता तो शेतकरी मराठा असू दे हो मी इतकं काही करून ठेवलंय माझ्या मराठा समाजासाठी त्यांना पिढ्यांना पार ती शिदोरी करून आणि आणखीन बी करून ठेवणार त्यामुळं तर माझा मराठा समाज माझ्यावर नाराज होतो मी योग्य भूमिका योग्य वेळी योग्य निर्णय समाजासाठी घेतो कधी पण माझा समाज मला कधी कमजोर होऊ द्यायचा नव्हता त्याला खूप काय द्यायचं होतं आणि त्याच्यासाठी मी खूप काही करून ठेवलं जे कोणी एक काळ देतं फुकणीचं असेल ना त्याला वाटत असेल आणि त्यालाही काही नाराजी काही असेल ना तर त्यालाही काही दिवसांना कळत या माणसानं समाजासाठी किती मोठं काही काम करून ठेवलं मराठीची एकजूटसुद्धा करून ठेवून आरक्षण पण करून ठेवलं आहे अनेक अनेक खूप मोठमोठ्या गोष्टी त्या मी करून ठेवणार आहेत खूप म्हणून तर माझा समाज एका आकेवरती उभा राहतो आणि आत्ताच सांगितलं मला काल परवापासून कोणी येते सगळ्या पक्षातल्या म्हणजे झालं गेलं ते, ते गे आता आता लढाई सुरू आपली आम्ही सज्ज म्हणजे याच्यात लक्षात येतो हे सरकारची पुन्हा जी होऊ शकते ही शांत आहे मराठा समाज शांत आहे त्याला शांत राहू दिलं पाहिजे लय डावचा डाऊची केली ना ते कोणाच्या बापाला भेट नसतं मग सरकार फार कारण आजले किती पाया खादुडू देऊन पहिलीच भूमिका सरकारची राहिली तर आरक्षणा संदर्भात आधी तो राहू द्या तर राहिले राहू द्या तर कळू द्या ना आम्हाला कोण येतोय काय येतोय कसला येतोय ये, आम्ही ये, ये सगळे बघितले कोण कसे आहेत काय आधीच माहीत आहे हा थोडी खंदुशी आहे सासू थोडी तिला पाहिलं पण खड्या करायचं आहे तुझी की इकडून तिकडं त्याला ठप्या हे सगळे मराठीत त्याला ठप्या लागतात हे सामूहिक आमरण उपोषण नाही आणि राज्यात आता कुठेही आमरण उपोषण होणार नाही साखळी पण नाही पण उपोषण आंदोलन राज्यात होणार नाही एकाच ठिकाणी एकाच वेळी एकाच दिवशी आंतरवाली सामूहिक आमरण उपोषण आरक्षणासाठी होणार आहे शेवटी काय असतं बघा त्यांनी त्यांचे पक्षीय नेते आता मोठं करायचं काम केलं आता आम्हाला आमची जात आणि आमची लेकरं मोठं करावं लागत त्यामुळे आता ते राजकारण डोक्यातून मराठ्यांनी काढलं आणि मराठी कामाला पण लागले आरक्षणाला विरोध करत असतेवर बदल जे सरकार पूर्वी होत सत्य जात आलंय म्हणजे एकंदर मराठा आरक्षणाच्या लढ्याचा सत्ताधाऱ्यांनाच फायदा झालाय बघा मी काय समाजाला का सांगितलं लोकसभेला पण आणि विधानसभेला पण मला ज्याला म्हणायचं त्यांना मी माझ्या भूमिकेपासून बदललो नाही म्हणून माझा समाज माझ्या पाठीशी आणि माझा समाज एखादी बदलला तोही माझ्या पाठीशी ठामेल मी त्यांच्या पहिले तिथेच होते आता ते आम्हाला काय फरक पडणार आहे कोणी आलं तरी मी तर याच्या अगोदर आठ पंधरा दिवस कुठे सांगितलं तर कोणी आलं तरी मला लढावं लागणार आहे माझ्या समाजाला संघर्ष करावं लागणार आहे आम्ही सर होते कुणी तीच जास्तच होती होती तीच तिला काय होतं काय गरजेची आम्ही बारे मराठ्यांपुढं सरकार कोणतं टिकट नाही एकच सांगतो शांततेचीच दे पुन्हा आले आणि वळवळ करतात दहशत करतात दादागिरी माजवायचा प्रयत्न करतात तर तुम्हाला त्याचा परिणाम इतका वाईट भोगायला लागत तुम्हाला वाटत कोणी काही करू शकत नाही मध्ये सुद्धा पडत असते मराठ्यांच्या नदी नाही लागायचं मराठ्याला उलट लावायचं नाही आणि त्यांना छेडायचं पण नाही आरक्षणाच मुख्यमंत्री आता राहणार आहेत देवेंद्र फडणवीस यांचं नाव आता आघाडीवर आहे चर्चेत आहे खर तर मोठा संघर्ष तुम्हाला त्यांच्याच विरोधात करताना पाहिलं कशा पद्धतीची लढाई असणार आहे पुढची ते जर मुख्यमंत्री झाले तर आम्हाला काहीच आवड वाटत नाही आम्ही मराठी यांला लयवेळेस उगळून पेलेले आता ते आले काय आणि हे आले काय आम्हाला लढाच लागला ना हे तर अंतिम सत्य होत पुन्हा तीच ती कोणाला आम्ही पुन्हा उपसवलं बसणार काय करतोय कोणात किती समिती आम्हाला चांगला माहिती तुम्हाला एक सांगतो फक्त मराठीशी बेमानी त्यांनी करायची नाही शेवटी मराठ्याशिवाय या राज्यात कोणाची सत्ता येऊ शकत नाही ती असो नाही तर असो दोघांचं पण काम केलं जे पाळलं आहे त्याचही असणार आहे जेवून निवडून आला त्याचही केलेलं असणार आहे दोघांनी मराठीच्या मदती लिहायचं दोघांनी एक माज आणायचं नाही जाहीरपणानं या प्रेसच्या बांधवाच्या माध्यमातून बीड नगरीतून सांगतो दोघांनी माज आल्यासारखं करायचं नाही निवडून येणारा म्हणून आता बदला घेऊ ताण देणारा आणि पडणारा म्हणून आता आपण मागा लागू तुम्ही मराठ्यांच्या नादी लागायचं बंद करायचं बदला घेऊन बघून फिगून काही बघत नाही कुणी जर का कोलच्या एखाद्या मतदारसंघात बघायचा प्रयत्न केला ना पुरा राज्यातल्या मराठ्यांनी व्हायचे तर हे ध्यानं ठेव मराठ्यावर माझ्या अजिबात कुणी दडपण आणायचं नाही लोकशाही त्यांनी काम केलंय तुम्हीही काम केलंय दोघांनाही मदत झाली दोघांनी आता मराठ्यांच्या मदतीला मागण्या लो भरायचं दोघांनी पण वाढलंय म्हणायचं नाही आता मी पडून घेतलं कवडलो ते का नाही तुला काम आहे मराठ्यांच्या लोक तू घरात दळून बसशील पडणारा म्हणणं आता पाच वर्षांनी गरज लागेल मला ते निवडून आलेला बी म्हणून मला आता पाच वर्षांनी गरज लागणार आहे आता मला काही गरज नाही गचुरा धरून घराच्या बाहेर आणतील मराठी तुला मागण्यासाठी पळावं लागणार आहे आता तुला त्यांच्या मदतीला पळावं लागणार आहे आणि मराठ्यांना सांगतो आपण मैदानातच नव्हतो आपण मैदानात होत शेमडे सुंबडे पळत थोडेफार कोणी म्हणतात आमचा पॅटर्न कोणी म्हणतंय आमका याच्यामुळं आलं त्याचा तो हा पॅटर्न कोणाचा प्रचार केला तो ह्या पॅटर्न ने आलय कोण निवडू कोणाचा पान आलो तिथून हे शेंबडे सुंबडे हे मध्ये हे लाल घोटे आणि म्हणतात आमच्या पॅटर्न आमक झालं तम्या पॅटर्न तुमचं झालं आणि मग फॅक्टर म्हणजे जरा झालं बुद्धी आहे का तू तू काय बार काय अक्कल हाय पिक्कल नावाची गोष्ट आहे का नाही एवढे मोठे काही काही मार प्रसिद्ध प्रतिष्ठित असणाऱ्या चॅनलवरती बसतील बसते ते बोलवते ती मंदारी तिथं काय शेंग आणत आमचा पॅटर्न जरा फॅक्टर फेल गेला अरे मी मैदानात नव्हतो मराठा मा, नव्हता जेव्हा मी मैदानात होतो ना पाणीच पाहिजे आणि उद्याचा दिवस पुन्हा आमचा आहे ते डोक्याला आणून नको आणि खाली लिहि दोन चार दिवस ते टाक टाके पाच सहा जणांची ओवर खाली बळत बळत मराठ्याच्या जीवन निवडून आले आणि ओरटाकी खाल्ली आमचा आमका अमका पॅटर्न तो प्राचार कोणाचा केलाय तो हे किती आलेत राज्यात ते जप्त झाले ते बघ आणि इकडं दुसऱ्याच कशाला राहणार मी तर बाहेर पडलो असतो ना आज शेनवतो बुकच लावला असता पण आम्हाला काय उपयोगच नव्हता कारण माझा सोपळा साफ कधी तुमचा मोगाचा प्रश्न मी सोपडा साप कधी आम्हाला दोघं माहीत होते दो दोघं कामाच्या नाही त्याच्यामुळे आम्हाला आमचे देचे पण आमचं समीकरण उकल त्यामुळे मी तीन तारखेला सांगितलं होतं पाठव म्हणजे चार तारखेला सकाळी सुद्धा सांगितलं होतं दोन वेळ दोनदा सांगितलं मी राज्यात कुठं जाणार कुठे गेलो मी माझ्या शब्दावर खराब भरलो माझा समाज मालक येईल समाजाला मदानाचा मालक ठेवलंय मराठा शिवाय मग मराठा मालक ठेवलं तर त्यांनी मतदान केलं मी मूर्ख नाही येतात समाजाला मायबाप मानतो आणि मुलगा म्हणून कोणातरी तरी दावणीला बांधी मी तो मायबाप समाज कोणाच्या दावणीला बांधला त्यांना मोकळा ठेवलं ते मालक ठेवलं बाप या राज्यात त्यांना ठेवलं त्यांना ज्याला मतदान करायचं त्यांना केलंय ते निवडून यायचे आले ते पडायचे ते पडले आम्हाला काय सुख घ्यायच्या घेणार का मैदानातच नाही म्हणलं मी कोण रुचणार आहे म्हणजे एक सांगतो जे करा ते करा आणि तुझी कोणतं त्यामुळं समाजाच्या हातात दिलं होतं सगळं समाजाने जे त्यांना योग्य वाटलं ते गेलं पण या राज्यात मराठ्या शिवाय कोणी सत्तेत बसू शकत नाही त्यामुळं माझं ते नाही मराठ्यांशी बेमानी करायची नाही मराठीच्या मागण्या मान्य करायच्या नसता मोठी बसलोच म्हणा तुमचे सामूहिकांवरून उपचार सुरू